जय अंबे, जय अंबे.
जय अंबे.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आजचा म्हणजे आनंद वाटण्याचा तुमच्याशी आनंद माझा वाटायच वाटायचा आहे आमच्या घर परिवाराचा, शिंदे घरी परिवाराचा आमचा आनंद आज द्विगुणित झालेला आहे. म्हणजे बघा, पहिले भूमिपूजन झालं आणि आता आम्ही ना बोरिंग करतोय. तर बोरिंग करायला करायची असं ठरलं आमचं. तर मग ते जे बोरिंग करणारे असतात ना, त्यांना आम्ही सांगितलं. मग त्यांनी सांगितलं तुम्ही पाणी शोधलं आहे का? आम्ही म्हटलं नाही, हे काय असं ना. मग आम्ही खूप अशा ना व्हिडिओज पाहिल्या यूट्यूबवर आपल्या ना. तर मग आपल्या यूट्यूब तसं आपल्याला सगळी काही माहिती देत असतो ना, त्यामुळे आम्ही त्याच्यावर पाहिलं. तर त्यावर पाहिल्यावर आम्हाला कळलं की ना पाणी बघण्यासाठी एक असतात की ते ना पाणी बघून देतात. मग आम्हाला आधी तर म्हणजे असं वाटलं की हे खरं नसावं, पण हे खरं होतं बरं का. आम्ही त्यांना विचारलं आणि ते गुरुजी आले आणि त्यांनी आम्हाला पाणी शोधून दिलं. किती सुंदर, म्हणजे ना ते असं नारळ हे करायचे आणि तो नारळ असा टुपकन खाली पडायचा. मग ना आम्ही कसं म्हटलं की आम्हालाही द्या ना, आम्हालाही द्या ना. मग ना ह्यांनी घेतला, हां, मग यांनी पण नारळ घेतला आणि म्हणजे आम्हालाही होईल का? तर ते म्हणे असं काही नाही की यामध्ये काही चमत्कार वगैरे असं काही नाही, ही निसर्गाची देण आहे. तर तुम्हीही बघा, आम्हाला सवय झाली म्हणून मग आम्हाला कळतं, पण मग तुम्हीही बघा, त्यात काहीच हे नाही, म्हणजे असं काही वावगं नाही आहे, तुम्ही पण बघा. मग आमच्या ह्यांनी पण घेतलं आणि बघितलं, खूप सुंदर असा अनुभव. मग माझा विकी पण काय कमी, तो म्हटला मी पण घेतो, मी पण घेतो. मग त्यानेही नारळ घेतला, त्याचंही तसंच व्हायला लागला आणि तसंच तो ना बरोबर ज्या दिशेला पाणी आहे त्याच दिशेला तो ना नारळ असा वळायचा. आणि खूप छान असा अनुभव होता की खरंच ही निसर्गाची देण कशी आहे ना, की तो नारळ आहे ना आपल्या हातावर असा उभा राहतो आणि बरोबर पाण्याच्या दिशेने तो बरोबर तिथेच असा पडतो. त्या ते जे गृहस्थ होते ना, काय कोरडे बाबा नाव होते त्यांचं, खूप छान त्यांनी पण आम्हाला सल्ला दिला आणि खरंच पाणी त्यांनी आम्हाला जिथे आहे ना त्या ठिकाणी आम्हाला पाणी कुठे आहे ते सांगितलं आणि मग आम्ही त्याच दिशेला हे करून पाण्याचा शोध घेतला. बघा विवेक कसा गोल गोल फिरतोय, म्हणजे आम्ही त्यांनी जिथे शोधलं ना पाणी तिथेच आम्ही बघत होतो, कारण आपल्याला एवढा अनुभव नसतो ना, ते नेहमीचं काम करतात ना, त्यामुळे त्यांना माहिती होतं आणि ते आम्हाला सांगत होते तसं तसं आम्ही करत होतो. खूपच सुंदर अनुभव, देवाची अशी किमया, गोड किमया, मस्तच. आणि खूप आनंद झाला आम्हाला पण.
तर पुढे मग काय माहिती का की आपल्याला पण उत्कंठा असते ना. तर मी म्हटलं, ए ओ बायकांनी केलं तर चालतं का? तर ते म्हणे की हो चालेल ना. तर मोनिका तर युक्ता रडायला लागली म्हणून गेली, हां गाडीमध्ये बसली. मग मी पण घेतला नारळ आणि मी पण मग कुलस्वामिनीचं नाव घेतलं, धरती मातेचं नाव घेतलं आणि नारळ घेऊन करायला लागली. तो काय आश्चर्य अहो की तो नारळ आहे ना <laughs> असा हातामध्ये घेतलं घेतलं उभाच राहिला असा मस्त. मला खूप आनंद झाला की वाव, किती छान ना, किती सुंदर. म्हणजे काय असं ना काही शब्दात मांडू शकत नाही अशी ती म्हणजे तो अनुभव होता आमच्या सगळ्यांचाच. मोनिकाने घेतलंच असतं पण मग काय ते बाळांमुळे होतच नाही ना. मग मी ते घेतलं आणि मग मी जिथे पाणी लागलं होतं ना तिथेच गोल गोल फिरत होती, त्यामुळे ठीक आहे. <laughs> आणि मग असं आम्ही ना पाणी शोधलं, म्हणजे शोधलं म्हणजे त्यांनी जे होते ना त्यांनी आम्हाला पाणी शोधण्यासाठी मदत केली, खूप काही असं हे केलं, मदतच ना नाही का. त्यांच्या त्यांनी पाणी शोधल्यामुळे आम्ही ते करू शकलो, नाहीतर मग काय म्हणजे आपल्याला एवढं असं कळतच नाही, नाही नाही का. मग मग ना आम्ही त्यांनी म्हणजे पूजा कशी करायची वगैरे ते बघितलं. मी खूप जणांना विचारलं कसं करतात, कारण आपल्याला तर तो आम्हाला अनुभव नव्हता. आम्ही मुंबईकडचे राहणारे, मग नाशिकला आलो आहे, तर मग माहिती नव्हतं. मग ना आम्ही मी यूट्यूबवर पण पाहिलं होतं बरं का की कसं करतात काय करतात. तर मग पाहिलं आणि मग ना मग मी सगळं घेऊन गेली होती, पूजेचं साहित्य, परत म्हणजे दिवा, ता म्हणजे ताटच करून नेलेलं पूजेचं मी, मग पान सुपारी, तिथे नारळ, मग जो त्यांनी दाखवला होता ना. आणि आमचं ईशान्य कोपऱ्याला पाणी लागलं बरं का, तर मग तिथे त्या ईशान्य कोपऱ्याला त्यांनी तो नारळ तसंच ठेवलेला होता आणि त्यावर दगड ठेवलेले. मग आम्ही त्या तो नारळ, मी लिंबू घेतलेला आणि नारळ, फुलं, पान सुपारी फु आणि अगरबत्ती, कापूर, दिवा असं सगळं घेतलेलं, हळदी कुंकू असं सगळं घेऊन. आणि ते जे बोरिंगवाले होते ना त्यांना आम्ही म्हणजे टॉवेल टोपी दिली, त्यांना दक्षिणा म्हणून दिली. आणि बोरिंगच्या पाईपला म्हणजे जिथून पाणी आपलं निघणार आहे ना त्याची पूजा केली, तिथे हार घातला, त्याला हळदी कुंकू वाहिलं, फुलं वाहिलं, धरती मातेला प्रार्थना केली आणि जलदेवतेला प्रार्थना केली, गंगा, सरस्वती, यमुना, नर्मदा सगळ्या देवींची प्रार्थना केली की आई आम्हाला पाणी लागू दे, तू आमच्या शेतामध्ये ये, आमच्या प्लॉटमध्ये तू ये, तुझं स्वागत आहे, अशी प्रार्थना केली. आणि मग आम्ही पूजा, विक्कीच होता माझ्याबरोबर आणि हे व्हिडिओ काढत होते आणि मोनिका आणि हे मग मुलींना घेऊन ती गाडीत बसली होती. तर मग आम्ही दोघेच होतो, कारण ही दुर्वा त्रास देत होती ना, म्हणून मग दुर्वा होती आमच्याबरोबर, सॉरी युक्ता त्रास देत होती आणि दुर्वा आमच्याबरोबरच होती.
मग मी प्रार्थना केली, आरती केली. मग माझं काय सांगूच नका, म मंत्र म्हटले, आरती केली आणि मग पूजा करायला सुरुवात केली. कशी वाटते तुम्हाला हां पूजा आमची, की पूजा करतोय विकी माझा. हे बघा. मग आणि ना मी दही भाताचा नैवेद्यही नेला होता. हां, दही भाताचा नैवेद्य त्या जे होता ना तिथे पाणी लागलं होतं तिथे मी दही भाताचा नैवेद्य, लिंबू असं ठेवलं होतं. आणि मग त्यावर सात सप्तधान्य असं पण नेलं होतं मी, सप्तधान्य त्यावर ठेवून आणि मग आम्ही पूजा केली. ते पाणी काढत होते, बघितलं ना तुम्ही, आणि अशी पूजा करून घेतली. हां, आणि मग नंतर आहे ना काय असं म्हणजे पांढरा धूर, निळा धूर, आणि आम्ही गाडीमध्ये बसून प्रार्थना करत होतो नाही का, हर नर्मदे हर, हर नर्मदे हर, हर नर्मदे हर, गोदावरी, गंगा, यमुना, सरस्वती, आम्ही सगळ्या सगळ्या नद्यांची नावं घेत होतो. आई ये तुझं welcome आहे, आई तुझं स्वागत आहे. तर आणि साक्षात नाही ना का पांढरा धूर, काळा धूर, निळा धूर असा येत गेला येत गेला आणि पाणी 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 असं येत गेलं, सिमेंटसारखं असं निघायला निघायला लागलं आणि पाणी पाणी पाणी. वाव, हा आनंद आहे ना जो ते बघतं ना की धरती मातेच्या कुशीमध्ये हे पा दडलेलं पाणी, तीन झरे लागले आम्हाला, गंगा, जमुना, सरस्वती. <laughs> आणि आम्हाला आम्हाला परि घर परिवाराला इतका आनंद झाला आणि तो आनंद म तुमच्याशी मी शेअर करून वाढवीत आहे. तुम्ही आम्हाला नक्की सांगा कसं वाटतंय, काय वाटतंय. आणि तो आनंद तुम्हाला वाटताना ना आम्हाला खूप खूप आनंद होतोय. आणि बघा अख्खे आम्हाला पाणी लागलं, खूप आनंदित झालो आणि जलदेवतेचं खूप खूप आभार मानले, धन्यवाद मानले आणि मग त्यांची पूजा केली. पुन्हा मग आई म्हणजे जलदेवता आल्यानंतरही आम्ही पुन्हा तिची पूजा केली. मग ते बोरिंगचं त्यांनी ते सगळं काढून दिलं. मग आम्ही तो पॉईंट ए केला. मग ते मोटर वगैरे बसवायची होती ना, ती मोटर बसवली आणि अशा प्रकारे आमची बोरिंग अगदी सक्सेस पार पाडली.
हे आलं आलं, हे बघा.
आई तुळजाभवानीच्या कृपेने, आई काळूबाईच्या कृपेने, आई संतोषी मातेच्या कृपेने आणि आता तर या जलदेवतेच्या कृपेने जलदेवता आमच्या घरी आली.
आली.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब
माझ्या माहिती म्हणजे मला जी माहिती मिळाली ती मी तुमच्याबरोबर शेअर केली.
शेअर.
एवढं प्रेशर राहील म्हणजे
कदाचित तुम्हालाही त्याचा फायदा नक्कीच होईल.
याच्यापेक्षा वाढत
जय अंबे,
ह्याच्यापेक्षाही वाढेल.
जय अंबे.
जय अंबे.
फक्त अजून प्रेशर ते त्याला हे आलं पाहिजे फक्त, याच्यापेक्षा वाढेल. बघ गोड आहे का पाणी? पिऊ नका.